शासनाला सहकार्य करायचे, ते आपले मित्र आहेत. एकतर मस्साजोगचे विद्यमान सरपंच संतोष देशमुख यांचा जो पाहिजे आणि संतोष देशमुख हे आपल्याला सोडून गेलेले आहेत. लाडकं आशास्थान, राजकारणाच्या पलीकडे एक सामाजिक कार्यकर्ता, सामाजिक भान ठेवून काम करणारा कार्यकर्ता, ज्या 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 कार्यकर्त्याकडे कडे जात पात धर्म भेद पंथ किंवा पक्ष असा कसल्याही प्रकारचा प्रकार नाही, असे वाल्मिक अण्णा कराड यांच्यावर खंडणीचा पैसे देऊन, काही प्रलोभन देऊन किंवा हानमार करून जर धमकी देऊन जर शरण आले नाही तर त्यांच्यावर अशा प्रकारचे खोटे गुन्हे दाखल करण्याची ही रीत या लोकशाहीमध्ये फार जुनी आहे. आणि म्हणून जो वाल्मिक कराड यांच्यावर खोटा गुन्हा दाखल झालेला आहे खंडणीचा, तो खोटा गुन्हा शासनाने तात्काळ मागे घ्यावा.
ज्यांनी अपहरण केलंय, खून घडवलाय, जो गुन्हेगार आहे, सगळी चर्चा होते, माध्यमांवर चर्चा आहे, सगळे सगळे बोलतायत, तरी सुद्धा गुन्हेगाराच्या समर्थनार्थ मोर्चे काढले जात आहेत. याचा अर्थ गुन्हेगार हा गल्लीपासून मुंबईपर्यंत सगळ्या नेत्यांशी कनेक्टेड आहे, त्याला सगळं माहिती आहे. माझ्यासाठी तुम्ही रस्त्यावर उतरा, माझ्यासाठी तुम्ही वाटेल ते करा, मला संरक्षण मिळालं तर तुम्हाला आर्थिक संरक्षण मिळेल. अरे ही कसली नीती आहे, हे कसलं घाणेरडं राजकारण आहे. गुन्हेगारांना तुम्ही शिक्षा तर केलीच पाहिजे, पण गुन्हेगारांचं समर्थन जे जे करतात त्यांना सुद्धा एक्स पार्टी म्हणून, गुन्हेगारांचे समर्थक म्हणून त्यांच्यावर सुद्धा कायदेशीर गुन्हे दाखल केले पाहिजेत. माणसाचा जीव सर्वश्रेष्ठ आहे. वरिष्ठ मोठ्या तपास यंत्रणेकडून या सगळ्यांचा तपास झाला पाहिजे. मित्रांनो, एखाद्याने खून केलाय, एखाद्याने अपहरण केलंय, एखाद्याने खंडणी मागितली, एवढंच काय, एखाद्याने सत्तेच्या जोरावर आपल्यावर मंत्र्याचा हात आहे, आपण काहीही करू शकतो. सत्तेची आणि पैशाची नशा ज्यावेळेस डोक्यात घुसते त्यावेळेस समोरच्या माणसाचा जीव महत्वाचा वाटत नाही आणि तो जीव घेतला जातो. दोन दोन तीन तीन तास त्या माणसाला छळ करून मारलं जातं आणि आदेश देणाऱ्या मारणाऱ्या नराधम व्यक्तीच्या विरोधात खरं तर सगळ्यांनी रस्त्यावर उतरलं पाहिजे आणि गुन्हा करणाऱ्यांवर कठोर शासन झालं पाहिजे. असं असताना बीड सारख्या संवेदनशील प्रकरणामध्ये त्या बीडच्या कोण अपहरण करणाऱ्या, खंडणी मागणाऱ्या नराधम व्यक्तीच्या बाजूनं लोक जर मोर्चे काढत असतील तर ही किती दुर्दैवी बाब आहे, किती निषेधार्ह बाब आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, मोर्चामध्ये सहभागी होणारे जेवढी कोणी लोक आहेत, जेवढा गुन्हेगार आहे, ज्यांनी गुन्हा केला आहे, गुन्हा घडवलेला आहे, त्याच्यापेक्षा गुन्हेगाराच्या समर्थनार्थ रस्त्यावर उतरणारी मंडळी ही सगळ्यात मोठी गुन्हेगार आहे, हे वेगळं सांगायची गरज नाही. अरे कधीतरी जातीच्या धर्माच्या पलीकडे जाऊन माणुसकीच्या चष्म्यातून तुम्ही आम्ही पाहणार आहोत की नाही? उद्या तुमचा जीव कोणी घ्यायला किंवा हल्ला केला किंवा प्रत्यक्षात घ्यायला आला तर तुम्ही तुमचं रक्षण करणार की नाही? बॉडीगार्ड घेऊन जगता, घोळक्यात राहता, टवाळ पोर तुमचे समर्थक जर असतील तर तुमची दहशत कुणासाठी आणि कुणावर सूड उगवण्यासाठी आहे याचा विचार होणं गरजेचं आहे. आज महाराष्ट्राचा दुसऱ्या राज्याशी तुलना करून महाराष्ट्र आहे तो अजून बदनाम करण्यापेक्षा महाराष्ट्राचा बिहार झालेला नाही, बिहार तुमच्यापेक्षा आता पुढे गेलाय, महाराष्ट्राचा गुजरात झालाय, महाराष्ट्राची वाट लावली जाते, महाराष्ट्रातलंच सगळं दुसरीकडे पळवलं जातंय. त्या महाराष्ट्राकडून सुधारण्याची अपेक्षा कुणाच्या माध्यमातून करायची? खरं तर सरकारमधले जे जे लोक कुणी आहेत त्यांनी बीड मधली दादागिरी मोडून काढली पाहिजे. जर सरकार निपक्षपातीपणे घटनेची आणि गोपनीयतेची शपथ जर मंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांनी घेतली असेल तर बीडच्या नेत्यांना मंत्रीपद मिळणं हा सगळ्यात मोठा त्या ठिकाणी मी म्हणतो घात असेल, हे वेगळं सांगायची गरज नाही. अगोदर सर्वसामान्य माणसाचं जगणं सुरळीत करा. जो माणूस आणि ज्या माणसाचे कार्यकर्ते चेले चपाटेच लोकांचे घेऊ जीव घेत सुरत फिरत असतील, ज्या नेत्याचे कार्यकर्ते कुणाच्याही बापाला घाबरत नसतील, साहेब विचार करा तिथली लोक कशा पद्धतीनं जगत असतील. आणि मग यांच्याच हातात परत सत्तेची सूत्र, जिल्ह्याची सूत्र द्यायची म्हणजे खुलेआम कुणालाही मारायला, जाळायला किंवा कुणाचाही घात करायला ही कमी नाहीत. मित्रांनो, मी चर्चा करतोय बीडच्या मस्साजोगच्या एका तरुण सरपंचाच्या हत्येची, ज्याच्या हत्येमुळं बीड जिल्हा तर हादरून गेलाच, परंतु सामाजिक राजकीय चळवळीतले कार्यकर्ते सुद्धा घाबरून गेले. कारण असं आहे, आज पोलिसांच्या दप्तरी सगळ्या नोंदी आहेत, पोलिसांना सगळं चित्र माहित आहे, संपूर्ण बीड जिल्ह्याला माहिती आहे त्या देशमुखांची हत्या कुणी केली, देशमुखांना पहिल्या धमक्या कुणी दिल्या, देशमुखांचं अपहरण कुणी केलं, अहो देशमुखांना नंतर मारलं कुणी, सगळं सगळ्यांना माहिती आहे. एवढंच काय, ज्या गोष्टीमुळं देशमुखांची हत्या झाली, ज्या कंपनीचा हा सगळा प्रकार आहे त्यांना सुद्धा खंडणीसाठी फोन कुणी केले, अधिकाऱ्यांना धमकी कुणी दिली, हे जर सराईत गुन्हेगार जर टोळीनं त्या ठिकाणी सगळे कांड करत असतील तर माननीय मुख्यमंत्री महोदय तुमच्यावर फार मोठी जबाबदारी आहे. कारण जो नेता ज्या जिल्ह्यातून, ज्या तालुक्यातून, ज्या गावातून राजकारण करतोय त्यांच्यावर त्यांच्याच कुटुंबातले एक्स वाईफ कडून सुद्धा कशा पद्धतीचे आक्षेप आहेत हे वेगळं सांगायची गरज नाही. कुणाचा छळ झालाय, अगोदर दुसरी बायको कशी काय केली, दुसऱ्या बायको कडून मुलांची त्या ठिकाणी प्राप्ती झाल्यानंतर परत तिसरीच्या शोधात कसे काय होते, हे असे अचारित्र्य संपन्न जर राज्याचा कारभार करून लोकांमध्ये दहशत निर्माण करणार असतील तर विचार झाला पाहिजे. म्हणून मित्रांनो, संतोष शिंदे जे बोलतोय ते ठामपणे आणि रोखठोक बोलतोय. त्याचं कारण असं आहे, राज्यकर्ते मोठे आहेत, आमदार मोठे आहेत, त्यांचे चेले चपाटे मोठे आहेत की सामान्य माणसाचा जीव महत्वाचा आहे याचा विचार झाला पाहिजे. काय जातीचं घेऊन बसलाय, काय धर्माचं तुम्ही घेऊन बसलाय? अहो हिंदू हिंदू म्हणून घेणारेच जर हिंदुत्वाचं रक्षण करण्याची भाषा करत असेल आणि एक हिंदू दुसऱ्या हिंदूला मारणार असेल तर आता विचार करा, हिंदूंचं राजकारण फक्त स्वार्थासाठी आहे, राजकारणासाठी आहे का सत्तेमध्ये येण्यासाठी आहे? जर हिंदूच हिंदूंच्या हत्या करणार असेल तर सगळं बेगडी प्रेम उद्या महाराष्ट्रासमोर अशाच पद्धतीनं दिसत असेल. आमचा धर्म बदनाम केला जातो आहे, आमच्या धर्माचा फक्त वापर होतो आहे आणि राजकीय तथाकथित मंडळी धर्मावरून नंतर जातीवर काय येते, नंतर प्रवर्गावर काय येते, कधी जातीचं आमचंच रेष मोठी म्हणून आम्हीच फार मोठे आहेत म्हणून दाखवायचं आणि दुसऱ्या बाजूला आम्हीच गरीब आहेत म्हणून दुसऱ्याला त्या ठिकाणी डिवचायचं आणि मग आम्ही गरीब असू, आम्ही त्या ठिकाणी स्वतःच हे करू असू तर प्रवर्ग प्रवर्गात जाऊन नंतर संरक्षण मागायचं, हा सगळा प्रकार सुद्धा समजून घेतला पाहिजे. हे सगळं महाराष्ट्रात भयानक चाललंय, हे सगळं महाराष्ट्रात चुकीच्या पद्धतीनं चाललंय. मी कुठल्याही जातीच्या विरोधात बोलत नाही आणि मी कुठल्याही टोळ्यांच्या त्या ठिकाणी उन्मादाला त्या ठिकाणी पोलिसांनी जर संरक्षण दिलं तर वेळ पडली तर सगळे परत रस्त्यावर येऊन यांच्याच विरोधात रस्त्यावर उतरतील, त्याबद्दल चर्चा करतोय. मला एक गोष्ट मला काल कळाली नाही की ज्यांनी अपहरण केलंय, खून घडवलाय, जो गुन्हेगार आहे, सगळी चर्चा होते, माध्यमांवर चर्चा आहे, सगळे सगळे बोलतायत, तरी सुद्धा गुन्हेगाराच्या समर्थनार्थ मोर्चे काढले जात आहेत. याचा अर्थ गुन्हेगार हा गल्लीपासून मुंबईपर्यंत सगळ्या नेत्यांशी कनेक्टेड आहे, त्याला सगळं माहिती आहे. माझ्यासाठी तुम्ही रस्त्यावर उतरा, माझ्यासाठी तुम्ही वाटेल ते करा, मला संरक्षण मिळालं तर तुम्हाला आर्थिक संरक्षण मिळेल. अरे ही कसली नीती आहे, हे कसलं घाणेरडं राजकारण आहे आणि हा कसला डाव आहे आणि डावपेच आहे, ते समजणं आणि समजून घेणं सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. आणि जर आता नाही समजलं तर माननीय मुख्यमंत्री महोदय आणि उपमुख्यमंत्री महोदय आणि समस्त सरकार तुमच्या जवळचे नेते आहेत म्हणून तुम्ही आज मंत्री कराल, पण उद्या हीच कार्यकर्त्यांनी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न याच्यापेक्षा भयानक केला, काय करणार? अहो ह्यांचे कार्यकर्ते इतके टोकाचे आणि इतके उन्माद करतात, निवडणुकीच्या काळामध्ये बूथच्या बूथ ह्यांनी तोडफोड केली, दुसऱ्या विरोधी पक्षाच्या येणाऱ्या लोकांवर हल्ले केले, मारहाण केली, अर्वाच्य भाषा वापरली. या लोकांना त्यावेळेस सुद्धा अभय मिळालं, या लोकांना आज सुद्धा अभय मिळतंय, या लोकांना भविष्यात सुद्धा मिळेल. पण सामान्य लोकांचे जीव गेले आणि जीव घेणाऱ्या लोकांच्या समर्थनार्थ जर हजारो लोक रस्त्यावर उतरली, समजायचं समाज सगळा अधोगतीकडे जातोय, गुन्हेगारांच्या हातात सत्तेच्या चाव्या जात आहेत आणि सामान्य लोकांचं जीवन उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहे. आपला बीड, आपला मराठवाडा हा चांगल्या लोकांच्या हातात आहे का गुन्हेगारांच्या हातात द्यायचा आहे, आता हे शोधणं गरजेचं आहे. पण माझी गृह विभागाला आणि सगळ्या पोलीस डिपार्टमेंटला हात जोडून विनंती आहे की अफवांवर तर कुणी विश्वास ठेवायची गरजच नाही, पण पोलीस प्रशासनाला गुन्हेगारांना तुम्ही शिक्षा तर केलीच पाहिजे, पण गुन्हेगारांचं समर्थन जे जे करतात त्यांना सुद्धा एक्स पार्टी म्हणून, गुन्हेगारांचे समर्थक म्हणून त्यांच्यावर सुद्धा कायदेशीर गुन्हे दाखल केले पाहिजेत. माणसाचा जीव सर्वश्रेष्ठ आहे. वरिष्ठ मोठ्या तपास यंत्रणेकडून या सगळ्यांचा तपास झाला पाहिजे आणि गुन्हेगारांना शासन झालं पाहिजे, अन्यथा हेच लोक उद्या कायदा हातात घेऊन लोकांचं जगणं मरणं मुश्किल करतील. एवढंच. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.